मिरजेत ईदगाह शशिकांत प्लॉट या ठिकाणी राहणारे रहिवासी यांनी टॉवर बसवण्यास विरोध करण्यात आलाय आणि वस्तीच्या मधोमध टॉवर होत असल्याने या टॉवर बसवण्यास नागरिकांचा विरोध असल्याचं नागरिकांनी सांगितलं आहे. चालू असलेले टॉवरचं काम नागरिकांनी बंद पाडलं. त्या टॉवरमुळे विस उत्सर्जित होणाऱ्या किरणांमुळे आसपासच्या रहिवासी लोकांना, आजारी रुग्णांना, लहान मुलांना, गरोदर स्त्रियांना त्यांचे दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. भविष्यकाळात विपरीत दुष्परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी या टॉवरमुळे लहान मुलांना, आजारी व्यक्तींना याचा जर काही परिणाम झाला तर त्याचे जबाबदार कोण, असा सवाल रहिवाशांनी केला आहे. जर टॉवर बसवण्यात आले तर मोठं आंदोलन करू असा इशारा या रहिवाशांनी दिला आहे. त्याबरोबरच टॉवर बसवण्यात येणाऱ्या जागेचे मालक यांनी टॉवरची रीतसर परमिशन माझ्याकडे आहे, तरीही रहिवासी या ठिकाणी टॉवर बसवण्यास अडथळा आणत आहेत असं सांगितलं आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
कॉलनीमध्ये गवळी प्लॉटच्या गवळी प्लॉटमध्ये टावर बांधण्यात आलेले आहे. इथल्या कोणाचीही परमिशन घेतलेली नाही आहे. आम्ही इथं आजूबाजूला राहतो, सगळ्यांचं कोणाचंही परमिशन घेतलेलं नाही. आमच्या इथं लहान लहान मुलं आहेत, पण आम्ही अधिकाऱ्यांना, आयुक्त सगळ्यांना आम्ही लेटर दिलेलं आहे, महानगरपालिकेमध्ये दिलेलं आहे. त्यांनी आमचा अजून पाठपुरावा काही केलेला नाही आहे, पण आम्ही हे बांधू देऊ शकत नाही, नाहीतर इथं आम्ही आंदोलन करणार.
हे काय आम्हाला काय हे नको आहे इथं टावर. लहान मुलं सगळे आहेत आणि सगळ्यांचा हे समान नाही आहे इथं, हे करायला नको आहे. पोलिसांची पण धमकी बिमकी देतात म्हणून सांग.
ज्यांना शुगर, बीपी, हार्ट जो आजार आहे त्याला जबाबदारी तो घेणार असल तर पुढं त्यानं काय करतोय आम्हाला सांगावं. आमची जबाबदारी घेणार आहे का तो? आम्हाला पुढं व्यवस्थित असं हाय असं आम्हाला ठेवायला पाहिजे. त्याने इथं टावर लाखो बांधेत, ह्या टावरचा आम्हाला धोका आहे. आम्ही काय करणार पुढं? आम्ही जगाचं का मरायचं? हा, तुम्ही सांगा ना तसं. मग तुम्ही दहा पोलीस घेऊन येणार, हजारो लोक घेऊन येणार, तुम्ही सगळं तुमच्या ह्याच्यानं करणार पैशाच्या जीवावर. आम्ही गोरगरीब काय करणार? कसं खाणार आम्ही? कसं जगणार? आम्हाला धोका आहे हो.
पाच सहा पोरं आहेत इथं, सगळे पोरं खेळायची जागा आहे हे.
आमची बारकी बारकी लेकरं आहे ती. उद्या एखादा लेकरू आलं गेलं, उद्या काय झालं, ह्याचं जबाबदारी कोण आहे? ही कोण घेणार?
आमची काय परमिशन घेतल्या काय? परमिशन घेतल्या कोणाची?
कोणाचीच परमिशन घेतलं नाही गल्लीत, पुन्हा कोणाची परमिशन नाही, कोणाचं काही नाहीये, विचार प्रचार काय नाहीये. तुम्ही म्हणा ना उठून तुमच्या करणार असं?
हॅलो,
हा, हे आज
आए तो टावर पास
जागा म्हणलं काय काय पण करणार का?
आमच्या लेकरांना उद्या धोका झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
आए, नियोजन लगे का तो बैठ ले रहे हैं.
आम्ही आम्हाला बांधायलाच नाही, आम्ही आंदोलन करणार.
त्याची गॅरंटी तुम्ही घेणार का? हा, मग आंदोलन तर करणारच की. मग आम्ही किती दिवस बसायचं तुम्हाला सांगून सांगून? आता आंदोलन करणार आम्ही.
आपण बांधावं काहीतरी बा- भाड्याने खोल्या करायचं.
हा, तू बाकीचं दुसरं काय पण बांध की बाबा, तुला काय आम्ही बंदी केले का? का नको म्हणले का? आम्हाला ही टावर एवढी नको आहे इथं.
शेटे, राहणार सांगली, विश्रामबाग, सांगली. मिरजेचं कार्यालयाजवळ आमचं इंडिसन टावरचं काम चालू आहे. सदर टावर्स आम्ही रीतसर परमिशन सर्व घेतलेले आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंट, महानगरपालिका, सर्व जे कायदेशीर परमिशन लागतात आरोग्य विभाग, त्या सर्व परमिशन घेऊन आम्ही रीतसर सबमिट केले आहे पोलीस स्टेशन, अधीक्षक ऑफिस आणि तिथून आम्ही प्रोटेक्शन घेतलेलं आहे. आणि याबाबत आरोग्य विभागाची सुद्धा परमिशन ऑलरेडी गव्हर्नमेंटने घेतलेली असते. आता का लोकांनी जे विरोध केला आहे तो चुकीचा आहे आणि त्यांनी काय असेल ते रीतसर यावं.